राज्यामध्ये महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि त्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. प्रत्येक दिवसागणिक घडामोडींना जोरदार वेग येत आहे. युती, आघाडी, महायुती आणि महाविकास आघाडी कोण कोणासोबत कोण विरोधात हा सवाल आता अधिकच गुंतागुंतीचा बनला आहे. याच राजकीय तापलेल्या वातावरणामध्ये एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा जवळ येणार का हा प्रश्न आता पुन्हा एकदा विचारला जाऊ लागला आहे. त्याला कारण आहे शरद पवारांनी अजित पवार आणि praful patel यांना दिलेलं स्नेहभोजनाचं निमंत्रण. मिळालेल्या माहितीनुसार शरद पवार यांनी त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी एक खास स्नेहभोजन आयोजित केलं आहे आणि या स्नेहभोजनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते praful patel यांना स्वतः फोन करून निमंत्रण दिलं आहे. हे निमंत्रण शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिलेलं असून पुढच्या दोनच दिवसांवर शरद पवारांचा वाढदिवस आहे. याच कार्यक्रमासाठी महाविकास आघाडीतील सर्व खासदार आणि नेत्यांनाही निमंत्रण दिलं गेलंय. पण सर्वात चर्चेचा मुद्दा म्हणजे अजित पवार आणि praful patel यांची उपस्थिती. दरम्यान या स्नेहभोजनाला अजित पवार आणि praful patel दोघेही जाण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार praful patel यांना शरद पवारांनी स्वतः फोन केला आहे आणि ते स्नेहभोजनाला जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील दिल्लीला जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते कार्यक्रमाला हजर राहू शकतात. दोन्ही गटातील मोठे नेते एकाच टेबलावर बसणार म्हणजेच राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा नवे समीकरण तयार होणार का ही चर्चा सर्वाधिक रंगली आहे. दरम्यान अजित पवार यांच्या पक्षाकडून ही फक्त स्नेहभोजनाची भेट आहे, राजकीय अर्थ काढू नका अशी प्रतिक्रिया देण्यात आली आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विशेषतः पवार कुटुंबाच्या प्रत्येक हालचालीला राजकीय रंग दिला जातो आणि या भेटीला देखील रंग न मिळाला तरच नवल. राज्यातील महानगरपालिका निवडणुका समोर आहेत आणि या निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकाच घरामध्ये स्नेहभोजनाला भेटणार आहेत. त्यामुळे आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की ही फक्त सुरुवात आहे की दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा जोडले जाणार आहेत. या प्रश्नांचं उत्तर येणाऱ्या दिवसांमध्ये मिळणार आहे.